नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की कप्स हे पॅड कसे जॉईन करायचे, कसे अटॅच करायचे ब्लाऊजला. तर आपलं 32 साईजचं प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे, त्याला मी 34 साईजचा कप्स घेतलेला आहे. तर बघा, मी हे जे प्रिन्स कटचा पुढचा पार्ट असतो तर मी तो अस्तराला जॉईन करून घेतलेला आहे आणि गळाही रेडी करून घेतलेला आहे. आता काय करायचं, हे जे साईड पॅटर्न असतं प्रिन्स कटचं त्याच्या अस्तरण मी ते जॉईन केलेले नाही, तुम्ही जॉईन करू नका. तर फक्त असं जॉईन करून मध्ये एक टिप मारून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर हे जे मेन फॅब्रिक आहे, मेन फॅब्रिकच उचला, अस्तर उचलू नका. असं ठेवून आपला हा जो साईड पॅटर्न आहे मेन फॅब्रिक आणि हा साईड पॅटर्न आपल्याला अर्धा इंचाने स्टिच करून घ्यायचा. स्टिच करून घेतला, डबल शिलाई आपण मारून घेऊ. साईडचा आपण तो पार्ट एकमेकांना अटॅच करून घेऊ. अस्तर आपण सोडून दिलाय, डबल शिलाई आपण मारून घेऊया. पण फ्रंट पार्टचा साईड पॅटर्न प्रिन्स कटचा जोडलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त मेन फॅब्रिक वगैरे जोडून घ्या. आता जे अस्तराचा पार्ट आहे बघा, मी इकडे शिलाई दिलेली आहे कारण की कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. तर हा जो अस्तराचा पार्ट आहे आता आपण याचे साईड पॅटर्न जॉईन करणार. असा उलटा ब्लाऊज करून घेणे आणि अस्तर असं उलटं दिसेल या पद्धतीने तुम्ही ठेवा. आणि हा जो फॅब्रिक आहे अस्तराचा तोही साईड पॅटर्न आपण जॉईन करून घेऊ. तर बघा, फक्त अस्तर आणि अस्तर घेतलेला आहे, मी हा पार्ट सोडून दिलेला आहे, दिसतही असेल तुम्हाला. आणि हे अर्धा इंच आपण असं स्टिच करणार. अशा पद्धतीने तुम्ही अस्तर जॉईन करायचं, जेणेकरून आपली जे शिलाई आहे ती आतमध्ये जाईल आणि आपलं फिनिशिंग खूप सुंदर दिसेल. हे बघा, याही साईडचा आपण अस्तराचा पॅटर्न जोडून घेऊ, साईड पॅटर्न. त्यालाही आपण डबल शिलाई देऊन घ्यायची.
तर बघा याची फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर दिसते. म्हणजे ही जी शिलाई आहे ती आतमधल्या बाजूनी दोन्ही शिलाया आतमध्ये गेलेल्या आहे. बघा त्यांनी जे आतमधली जी फिनिशिंग आहे ती पण खूप सुंदर दिसते आणि फ्रंट पार्टची खूप सुंदर दिसते. आता काय करायचं, हा जो आहे अस्तर, अस्तराच्या बाजूनी बघा हाईट आपली शिवून 13.5ची आली हवी, तर खालच्या बाजूनी बघा एक 4.5चं निशाण आपल्याला खालच्या बाजूनी वरती द्यायचं आहे कप्स लावण्यासाठी. आता 4.5 का द्यायचं, तर जे आपला अपेक्स पॉईंट आहे तो 10 10.5च्या इंचावर येत असतो, तर आपण तुम्ही त्या पद्धतीने करू शकता किंवा वरतून खाली असं 10च्या याच्यावर आपण तुम्ही एक टिक मार्क करा. तुम्ही अपेक्स पॉईंट मोजून घेत जा कस्टमरचा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला किती याच्यावर पॉईंट ठेवायचा आहे. तर मी 10च्या याच्यावर म्हणजे खालच्या बाजूने 4 ते 4.5च्या इंचावर बरोबर आपला हा पॉईंट येत आहे. चेक करून घ्या दोन्ही साईडनी म्हणजे खालच्या बाजूने 4 ते 4.5 इंचावर बरोबर आपला हा पॉईंट येत आहे. चेक करून घ्या दोन्ही साईडनी मी सेम 4.5 वर निशाण मारलेलं आहे. आता जे हे कप्स आहे आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे, ओके, जेणेकरून ते असे व्यवस्थित वरती येणार. हे तर आपण याचा सेंटर घेऊया कपचा. कपचा सेंटर घेण्यासाठी अगोदर आपण इथं निशाण मारून घेऊया. हे बघा असं. आता हे निशाण पकडायचं, असं हात हे करून व्यवस्थित पकडायचा आणि हे जे आपला स्टिचिंग आलेलं आहे अर्धा इंचाचा कपडा जो आहे तोच फक्त आपल्याला पकडायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपले हे दोन्ही पॉईंट अटॅच झाले पाहिजे आणि तिकडे इकडे अशी शिलाई आली पाहिजे. फक्त तेवढीच नॉर्मली शिलाई द्यायची, खूप राऊंड शिवत नाही बसायचा कप्सचा, तरी खूप छान फिटिंगमध्ये कप्स बसतात. हे बघा फक्त एवढीच शिलाई आपल्याला द्यायची आहे. हे बघा याच्यावर शिलाई मी दिलेली आहे आणि याच्यावरही एवढी झाली. त्याही साईडने सेम आपल्याला तसंच कप्स लावायचा आहे. सेम सेंटर घेतला, तो सेंटर पकडायचा आणि हे जे आहे त्याला पकडायचं आणि इकडे शिलाई मारायची. तेवढाच पट्टा घेतलाय, बघू शकतात.
2-3 टिपा द्यायच्या, लॉक करायचा, बाकीचा दोरा वगैरे कट करायचा. आता बघा हे मेन फॅब्रिक फक्त मी जे अर्धा इंचाची अस्तराचा कपडा आहे त्याला मी ते अटॅच केलेला आहे. आता तुम्ही विचार करणार हे इकडे तिकडे सरकणार नाही का, बिलकुल सरकत नाही आणि खूप सोपी पद्धत आहे कप शिवण्याची. बघा आपले कप्स खूप सुंदर असे बसलेले आहे. आता आपण सगळ्यात अगोदर काय करू, ही जी आपली फिटिंगची टीप आहे ती आपण एकदा पुन्हा अटॅच करून घेऊ, जेणेकरून कपडा एकत्र असा गोळा वगैरे होणार नाही, कप्स व्यवस्थित बसणार. आणि ही शिलाई आपल्याला 5 नंबरची द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नंतरून ती उसवावी लागते. आता ही टीप का मारली असं मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण हे पॅक करायचं घेतो अस्तर बिस्तर तर हे खूप गोळा वगैरे होतं, वर खाली होतं. हे एक टीप मारले की कपडा आपला व्यवस्थित मॅनेज होतो, फुगता इकडे तिकडे फुगत नाही. आता आपण हे किनारी व्यवस्थित शिवून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण काय करू, हे जे मेन फॅब्रिक आहे खालच्या बाजूचं ते व्यवस्थित असं सरळ अर्धा इंचावर शिवून घेऊया. हे बघा, हे अगोदर हाच पार्ट तुम्ही एकमेकांना जॉईन करा, जेणेकरून वरचा फॅब्रिक आपल्याला मॅनेज करता येईल. हे बघा, हे बघा, मी खालची शिलाई आता मारलेली आहे. आता आपण किनारी किनारी हे सगळं फॅब्रिक एकमेकांना जॉईन करून घेऊया. आता अशी फिटिंगमध्ये व्यवस्थित कप बसलेला आहे, वर खाली झालेलं नाही आहे. आता आपण ही किनारी शिलाई मारून घेऊ आणि ते पकडताना हात व्यवस्थित मॅनेज ठेवा, कपडा वगैरे व्यवस्थित बघून घ्या, असं व्यवस्थित इकडे तिकडे आपला फुगला नाही पाहिजे. कोणताही फॅब्रिक असू द्या, सिल्की कापड असू द्या, तरी तो व्यवस्थितच बसणार. हे बघा, मी हे जे मॅनेज करते ते का करते, तर हे फॅब्रिक असं वर जातं, त्याच्यामुळे फिटिंगच्या टायमिंगला प्रॉब्लेम होईल. तर कपडा आपला व्यवस्थित कपडा आणि आपल्याला तो कपडा मॅनेज करायचा. हे बघा, म्हणजे ब्लाऊज बिलकुल ताणल्यासारखं दिसत नाही, व्यवस्थित असं ते कप्स बसतात. आता काय करू आपण, एक 2 इंचाची पट्टी घेऊ अस्तराची आणि तो आतमध्ये फोल्ड करून देऊ. आता वरच्या साईडने आपण अर्धा इंचावर ही पट्टी ठेवूया, हे बघ अशी, आणि ही शिलाई मारून घेऊया अर्धा इंच. आता काय करायचं, हा जो मेन फॅब्रिक आणि ही पट्टी अशी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि किनारी शिलाई मारायची. बघा आता आतमध्ये पुन्हा उलट करून 1 इंचाचा फोल्ड येईल अशा पद्धतीने आपण ती पट्टी वळून घेऊया. हे बघा अशी, आणि या साईडने शिलाई मारायची. तुम्ही शिलाई मारू शकता किंवा हात शिलाई करू शकतात.
हे बघा, खूप सुंदर आपले बनले आहे कप्स टाकून ब्लाऊज. तर आता ही जी आपण 5 नंबरची शिलाई दिली आहे ते आपण उसवून घेऊया. ही शिलाई आपण 5 नंबरची याचसाठी दिली की आपल्याला ती नंतर ओपन करावी लागते, खोलावी लागते. तुम्ही टाचन पिन वगैरे लावूनही तुम्ही ते तुम्ही अटॅच करू शकतात, पण काय होतं बऱ्याचशा वेळेस त्या पिना इकडे तिकडे सरकतात, तर त्याच्यामुळे काय करा, 5 नंबरची टीप देऊन तुम्ही हे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना अटॅच करून घ्या. बघा, खूप सुंदर असे कप्स बनलेले आहे. आणि जी टीप मी मारलेली होती बघा, तर याचसाठी मारलेली होती का हा जो आपला मेन फॅब्रिक आहे तो व्यवस्थित घातल्यानंतर बघा या पद्धतीने आपला शेप दिसणार आहे. तर बघा, कप बिलकुल इकडे तिकडे गेले नाही, फिनिशिंगही खूप सुंदर आलेले आहे आणि एकदम ॲक्युरेट पॉईंट आपले व्यवस्थित तयार झालेले आहे. आणि उलटी साईडही बघा तुम्ही, आणि बिलकुल म्हणजे कुठेच फुगा नाही आणि व्यवस्थित आपली फिनिशिंग आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता शिलाई कुठे दिसत नाहीये, एकदम मध्ये सेंटरला शिलाई गेलेली आहे. आपली फिनिशिंग पण खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही याच पद्धतीने कप्स अटॅच करा, खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे मी, तर बघू शकतात. तर बघा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की याच पद्धतीने तुम्ही कप्स लावा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.